Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. 2 दिवसांपूर्वी जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील पद्मालय देवस्थान जंगल परिसरात एका अज्ञात महिलेचा अर्धवट जळालेला मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या खळबळजनक खून प्रकरणाचा अवघ्या 48 तासात जळगाव गुन्हे शाखेने छडा लावत संशयित आरोपीला अटक केली आहे. पोलीस तपासात हा खून प्रेमसंबंध, बदनामी आणि रागातून झाल्याचे समोर आले आहे. या प्रकरणातील मृत महिलेची ओळख आकांक्षा उर्फ अजय हेमराज गद्रे, मूळ राहणार छत्तीसगड अशी पटली असून ती तृतीयपंथी असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. मुख्य आरोपी स्वप्नील उर्फ गोलू अशोक पाटील, वयवर्ष 21, राहणार पहूर, तालुका जामनेर याच्याशी तिचे प्रेमसंबंध होते. दोघांची ओळख नाशिक येथील पोलीस भरती प्रशिक्षण अकॅडमीत भरतीची तयारी करत असताना झाली. तपासात असे निष्पन्न झाले की प्रेयसी तृतीयपंथी असल्याचे समजल्यानंतर स्वप्नीलने संबंध तोडण्याचा प्रयत्न केला. मात्र लग्नासाठी होत असलेला आग्रह आणि आरोपीच्या गावात जाऊन बदनामी केल्याच्या रागातून स्वप्नीलने हे टोकाचे पाऊल उचलल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. घटनेच्या दिवशी दोघांनी एकत्र मद्यप्राशन केले. त्यानंतर स्वप्नीलने आकांक्षाला पद्मालय परिसरातील जंगलात नेले. तेथे बियरच्या बाटलीने डोक्यात मारून तिला बेशुद्ध केले. त्यानंतर दुचाकीतून पेट्रोल काढून मृतदेह जाळून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले. घटनेनंतर आरोपी फरार झाला होता. मात्र गुन्हे शाखेने तांत्रिक तपास आणि माहितीच्या आधारे त्याला अटक केली आहे. मृतदेहाच्या पायांच्या नखांवरील नेलपॉलिश आणि नाकातील फुलीच्या आधारे मृत महिलेची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आले. सध्या आरोपीला पोलीस कोठडीत ठेवण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे.
का
सर, काय सांगणार? पद्मालयाच्या जंगलामध्ये एका महिलेचा अर्धवट झालेल्या अवस्थेत मृतदेह आढळला होता. नेमकं ही महिलेची ओळख पटली आहे का आणि नेमकं आरोपी अटक झाला आहे का? नेमकं प्रकरण काय होतं सर?
4 तारीख अंदाजे 12 वाजता एरंडोल पोलीस स्टेशनला एक इन्फॉर्मेशन मिळालं होतं. तिथं बकरी चारणारे काही मुलं गेलं होतं. मुलांना एक मृतदेह आढळून आलं. मग त्या पद्धतीने इन्फॉर्मेशन मिळाल्यावर एरंडोलचे प्रभारी अधिकारी आणि सर्व सिनियर ऑफिसर तिथं गेलं. तिथं मृतदेह जर प्रत्यक्षात पाहिल्यावर त्याचं अर्ध अपेक्षा जास्त झालेलं होत्या, फक्त पायीच दिसत होत्या, बाकी सर्व बॉडी पार्ट झाल्या होत्या. त्या अवस्थेत मृतदेह भेटल्यानंतर आम्ही टेक्निकली जे काही एव्हिडन्स कलेक्ट करायचं होतं सर्व एव्हिडन्स कलेक्ट केलं आणि त्याच्यानंतर पोस्टमॉर्टम करण्यात आलेलं आहे. पोस्टमॉर्टममध्ये ही माहिती पडलं की ही 4 दिवस अगोदर ह्यांचं murder झाले होते आणि ही सर्व घटना घडल्या होत्या अशी माहिती प्राप्त झालं. मग माहिती प्राप्त झाल्याबरोबर आम्ही सर्व सखोल चौकशी करत होत्या. सखोल चौकशीमध्ये कुठे मिसिंग रिपोर्ट आहेत का, ही जाळण्यासारखं कुठलं पेट्रोल वगैरे कुठून घेतलं का, ही सर्व विषय आम्ही चौकशी करत असताना 4 दिवस अगोदर जिथं आजूबाजूचं जे बार आणि बार होत्या ते सर्व आम्ही तपास करत होतो की 4 दिवस अगोदरच्या फुटेजमध्ये कोणी पुरुष आणि महिला होत्या का. मग आमचं लकीली एका बारमध्ये <clears throat> एक महिला आणि एक पुरुष तिथं एक बारमध्ये बसलं होत्या आणि त्याच्यानंतर तिथं अल्कोहोल घेतलं आणि परत जात असताना त्यांनी UPI payment केलं होतं. आम्ही प्रत्येक केस आम्ही चेक करत असताना ही एक समोर आलं की जे कोणी तिथं बसले होत्या त्या माणसांना आम्ही समोर बोलून घेतलं होतं. बोलून घेतल्यानंतर त्यांना जे महिलासोबत दिसत आहेत CCTVमध्ये ते महिला कुठे म्हणून विचारपूस केलं, त्यांनी अप्रोप्रिएट उत्तर दिलेलं नाही आहे म्हणून अधिक तपासामध्ये त्यांनी कन्फेस केलं की ही जे काही murder ही सर्व काम त्यांनीच केलं म्हणून कन्फेस केलेलं आहे. जे आरोपींचं नाव आहे स्वप्नील अशोक पाटील, हा राहणार आहे पाहूर जळगावचा आहे, वय 21 वर्ष आहे. आणि जे विक्टीम आहेत त्याचं नाव आहे आकांक्षा गेंद्रे उर्फ अजय, हा एक तृतीयपंथी आहे. हा फिर्याद जे आरोपी आहे स्वप्नील आणि विक्टीम आहेत आकांक्षा, ही दोघांचा परिचय नाशिकमध्ये झाले होते. जो स्वप्नील तिथं पोलीस भरतीपूर्व तयारीसाठी तिथं गेले होते. तिथं भरतीपूर्व तयारी करत असताना ही आकांक्षासोबत परिचय झाला. नंतर त्याच्या दोघांमधलं रिलेशन झालेलं आहे. मग काही दिवसानंतर स्वप्नीलचा हे रिलेशन कंटिन्यू करायची इच्छा नव्हत्या. मग इच्छा नसल्याने त्याच्यासोबत बोलणं बंद केलं. मग बोलणं बंद झाल्यावर म्हणजे ही आकांक्षा ह्यांना वारंवार त्रास द्यायचं होत्या आणि ह्यांना बदनाम देखील करायचं होतं भरपूर वेळा, अशा त्यांनी सांगण्यात आलं होत्या. मग बदनाम केलं, ह्यांना भरपूर त्रास जास्त झाला म्हणून ही सर्व कृत्य घडवून आणलेलं आहे असं त्यांनी कबुली दिलेलं आहे.
आरोपीला न्यायालयात वगैरे हजर केलं आहे का काय?
आज अटक करतायत, म्हणजे उद्या सकाळी आम्ही न्यायालयात हजर करणार आहे.
आरोपीची पार्श्वभूमी काय आहे सर? आरोपी जो आहे त्याचे बॅकग्राऊंड काय आहे सर?
त्यांनी 12वी पास झाल्यानंतर पोलीस भरतीसाठी पूर्व तयारी चालू होत्या, ते तयारीसाठीच त्यांनी नाशिकला गेलं होतं. तिथं ही जे तृतीयपंथी आकांक्षा गेंद्रेंसोबत परिचय झालेला आहे. ही आकांक्षा गेंद्रा देखील राजनांदगाव छत्तीसगडची आहे. इथं त्यांनी राहून म्हणजे ओव्हरऑल बेगिंगचं वगैरे करायचं होती.
किती वर्षापासून दोघांमध्ये संबंध होते सर नेमके?
2024 मेपासून दोघांचा संबंध होती.
ती पण नाशिकला राहत होती का आकांक्षा पण?
आकांक्षा फिरस्ती आहे, म्हणजे जास्त करून नाशिकला त्याचं अजून काय माहीत फ्रेंड्स आहेत त्याच्यासोबत राहायचं आहे.
सर, अत्यंत क्रूर पद्धतीने मारल्याचं नेमकं समोर आलेलं आहे. तर त्या दिवशी दोघांनी मद्यप्राशन केलं होतं का सर घटनेच्या दिवशी? तसं काही समोर आलं आहे का सर?
बरोबर आहे. दोघांनी देखील मद्यप्रदर्शन सोबत केले होते. सुरुवातीला सर्वात पहिलं त्यांनी पद्मालय मंदिरामध्ये दर्शन घेतलं, त्याच्यानंतर दोघांनी सोबतच अल्कोहोल घेतलं आहे, मद्यप्रदर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर ही जे काही त्रास देत होते हे सर्वांनी त्यांच्या माइंडमध्येच होतं काहीतरी करावं म्हणून. त्यांनी चांगलं ऑपॉर्च्युनिटी पाहिलं, संधी पाहिलं आणि ही मर्डर त्यांनी घडवून आणलेलं आहे.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.